बोरगाव अर्ज येथे हुतात्मा सांडू सखाराम वाघ यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधव, गावकरी, सरपंच आणि अंगणवाडी सेविका इत्यादी उपस्थित राहिले. सर्वांनी वेगवेगळ्या विषयी माहिती मांडली, पण मला असं वाटतं की बा जे इथं स्मारकाची जी डागडुजी करण्याची सांगितलं, ते डागडुजी करताना जो तुम्ही कलर पेंट करणार आहे त्याच्यामध्ये सांडूजी सखाराम वाघ यांच्या जीवन कार्याविषयी त्यांच्या ज्या ओळी आहेत काही महत्त्वाच्या, त्याची नोंद जर तुम्ही त्या भिंतीवर घेतली तर जो मुलगा असो किंवा बाहेरचा प्रतिनिधी कोणी भेट देणार असेल तो आतमध्ये येऊन आणि त्या वाचल्यानंतर कमीत कमी त्याच्या मागचा इतिहास त्याला माहीत होईल. जेव्हा सांडू सखाराम वाघ यांचं धड शिरा वेगळं, शिर जेव्हा धडा वेगळं केलं आणि ते शिर जेव्हा गावात आणलं, वेशीला टांगलं, तेव्हा गावातल्या लोकांची काय मनस्थिती झाली ते पाहून त्यांना काय वाटलं, आणि जे मुलांना आपण हा रोमहर्षक जो किस्सा सांगतो तेव्हा अंगावर जसं शार येतात तसे वाचून शार आले पाहिजे, अशी त्याची नोंद इथं झाली पाहिजे असं मला वाटतं.
सांडू सखाराम वाघ जे आहेत, जे हुतात्मा कसे झाले, त्यांनी कशा पद्धतीने बलिदान दिलं आणि बलिदान देण्यासाठी निजाम सरकारच्या रजाकारांबरोबर जे काही त्यांचा त्यांचा जो संघर्ष झाला त्या संघर्षाचा इतिहास पुस्तकाच्या माध्यमातून जर आपण या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना एवढंच नव्हे तर बालभारती जे संशोधन केंद्र आहे यांना देखील आपण लिहून देऊन त्यांचा इतिहास पहिलीपासून ते दहावीपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यात त्यांचा इतिहास आपण प्रकाशित करावं आणि पुस्तकातून त्यांची माहिती देण्यात यावी की इतका मोठा हुतात्मा ज्यांनी मराठवाडा संग्रा मुक्ती संग्रामामध्ये, कारण देश स्वातंत्र्य झाला परंतु मराठवाडा अजून मुक्त झाला नव्हता, तर देश स्वतंत्र झालेला नव्हता, त्यामुळे आपल्याला मराठवाडा मुक्त जेव्हा झाला त्याच वेळेला खरा देश स्वातंत्र्य झाला. याचा संपूर्ण इतिहासाचा जो काही ओहापोहा आहे, त्यांनी केलेला जो इतिहास आहे, जो संघर्ष आहे, त्या इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा या ठिकाणी देऊन बालभारतीच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा हा इतिहास सर्वांच्या समोर आणि संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहीत पाहिजे.
आज हुतात्मा सांडू सखाराम वाघ यांची जयंती प्रथमच जिल्ह्यामध्ये साजरी करण्यात आली आणि यापुढे आता इथून पुढे पुढील वर्षापासून चांगल्या प्रमाणात जयंती साजरी करण्याचा सर्वांनी या ठिकाणी मानस व्यक्त केलेला आहे आणि पुढल्या वर्षापासून सर्वांनी व्यवस्थितपणे प्लॅनिंग करून आम्ही जयंती साजरी करूया. आणि आजचं हे पहिलं वर्ष अचानक ठरल्यामुळं तो तरी त्याप्रमाणे चांगला प्रतिसाद मिळालेला आहे समाजाकडनं आणि इतर समाजाकडनं पण चांगला प्रतिसाद दिला. त्या
की सांडू सखाराम वाघ जे हे मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये निजामाशी लढत असताना जे शहीद झाले ते एका समाज विशिष्ट समाजासाठी शहीद झालेले नाही आहे. त्यामुळं समाजाच्या सभासदांनी, लोकांनी एक मागणीपर शासनाला विनंती केली की ही जयंती एका समाजाच्या विषयी नसून सर्व समाजाच्या हा एक अंग आहे आणि त्यासाठी त्यांनी बलिदान केलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या पुढच्या वर्षीची जी जयंती आहे ती जयंती समाज आणि प्लस इथली ग्रामपंचायत यांच्या मिळून ती साजरी करण्याचा ठराव यावेळेस सर्वानुमते संमत करण्यात आला. त्याच्यामध्ये इथील सरपंच, इथली प्रतिष्ठित नागरिक, आमदारांचे जे प्रतिनिधी आले त्यांनीही त्याला दुजोरा दिला आणि येणाऱ्या वर्षी ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्याचा संकल्प समाज बांधवांनी, सर्व विविध संघटनांनी आणि ग्रामपंचायतनी घेतलेला आहे. त्याचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि मराठवाड्यातील सर्व नाभिक बांधवांना मी आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमासाठी आपण पाच जुलै रोजी सर्व मतभेद बाजूला ठेवून या वीर हुतात्म्याला अभिवादन करण्यासाठी आपण एकत्र यावं, एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हुतात्मा सांडू सखाराम वाघ या नाभिक रत्नांचं चौदा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांनी बलिदान दिलेलं आहे आणि हे गावासाठी आणि समाजासाठी भूषण आहे. खरं तर मराठवाडा मुक्तीसंग्राम हा एक सुवर्णाक्षराने लिहिलेला क्षण आहे. यात हुतात्मा सांडू सखाराम वाघ यांची जयंती चौदा तारखेला असली तरी पुण्य त्यांची जयंती आज पाच जुलैला आहे आणि पुण्यतिथी चौदा सप्टेंबरला असते. तर नाभिक समाजाच्या वतीनं असं ठरलं की जयंती उत्सव हा साजरा व्हावा आणि प्रथमच यावर्षी आपण जयंती उत्सव साजरा करतोय. खरं तर जयंती उत्सवासाठी प्रत्येक समाज बांधवांनी आणि इतर समाज बांधवांनी ज्यां ज्यांच्यावर मराठवाड्यावर एक ऋण आहे या बलिदानाचं, तर त्यांनी आपापल्या परीनं जयंती उत्सव साजरा करावा आणि हे जे स्थळ आहे या स्थळावर नतमस्तक होण्यासाठी समाज बांधव येतोय आणि भविष्यात सुद्धा येत राहील. यासाठी आपण कार्यक्रमाची एक रूपरेषा भविष्यात तयार करणार आहे आणि या ठिकाणी सुशोभीकरण कसं करता येईल आणि समाज बांधवांना एक विनंती राहील की आपला वाढदिवस किंवा आपल्या वडिलांचं पुण्यस्मरण असं असेल तर ती इथे येऊन किमान एक मोठं वृक्ष तरी वृक्षारोपण करावं आणि भविष्यात ही वास्तू जतन करण्यासाठी आणि सुजलम सुफलम करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा ही अपेक्षा व्यक्त करतो.
जीवाची समध्यांना सर्वप्रथम आपल्याला आज पाच जुलै हा हुतात्मा सांडू सखाराम वाघ यांचा जयंतींचा त्यांची आज एकशे सातवी जयंती, त्यानिमित्त नाभिक संघटना व स्थानिक संस्था यांच्या वतीने आज त्यांची जयंती इथं साजरी करण्यात आली. मी अशी विनंती करतो की जी आज ही जयंती झाली ही जयंती पूर्ण राज्यात शासनाच्या वतीने साजरी करण्यात यावी आणि याचा पाठपुरावा स्थानिक ग्रामपंचायत संस्था, नाभिक संघटना या हेतूने समजांनी याचा पाठपुरावा करावा, जेणेकरून पाच जुलै हा दिन प्रत्येक शाळेत, प्रत्येक शासकीय कार्यालयात हा हुतात्मा सांडू सखाराम वाघ यांचा हुतात्मा दिन म्हणून साजरा करण्यात यावा अशी मी आपली आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. जय जिवाजी.
सांडोजी सखाराम वाघ यांच्या आज एकशे सातव्या जयंतीच्या निमित्तानं बोरगाव अर्ज या ठिकाणी आपण जिल्हाभरातून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये समाज बांधव या ठिकाणी आलेले आहात. जयंती करण्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे सांडोजी सखाराम वाघ यांचं कार्याला उजाळा मिळावा आणि त्यांचा इतिहास हा भविष्यात पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी जाज्वल राहावा. त्यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये आणि हिंदवी स्वराज्यासाठी, हिंदवी समाजासाठी अन्याय अत्याचाराच्या विरोधात, गुलामीच्या विरोधात आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात त्या काळामध्ये त्यांना ते सहन झालं नाही आणि त्यांनी मराठी शाळा या ठिकाणी रजाकारांनी निजामांनी त्या ठिकाणी त्या बंद करून त्यांना उर्दू शाळेत जाण्यासाठी भाग पाडायचे आणि ते भाग पाडत असताना त्यांना ते मनाला पटलं नाही आणि त्यांनी ते झुगारून लावलं आणि मी त्या शाळेत जाणार नाही, शिक्षणाला त्यांनी बाजूला ठेवलं आणि गावामध्ये गणपतीचं मंदिर, या बोरगाव आर्जमध्ये गणपतीचं मंदिर गणपतीच्या नावाने एक गाव या जिल्ह्याभरात ओळखलं जातं. तर त्या गणपतीच्या समोर संध्याकाळ या ठिकाणी गणपतीचं मंदिर म्हणजे ते खूप प्रसिद्ध मंदिर आहे. बोरगावमध्ये गणपती आणि मन गणपती मंदिर आणि बोरगाव हे एक समन्वयक आहे. कुठल्याही कार्याचं या तालुक्यात आणि या जिल्ह्यात जर सुरुवात होत असेल, निवडणूक प्रक्रियेत असेल किंवा कुठल्याही तालुक्यात काम होत असताना या ठिकाणी नारळ फुटतं, अशी या गणपतीची महंती त्यावेळेस त्या काळात सांगितली गेलेली आहे. त्या गणपतीच्या मंदिरासमोर सायंकाळी आरती मोठ्या आवाजात सम, समस्त गावकरी मंडळी म्हणत असत, परंतु ती आरती रजाकारांना, निजामाला पटली नाही. त्यांनी ती आरतीवर बंदी घातली, ती आरती त्या ठिकाणी थांबवली. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी महादेवाच्या मंदिरात शपथ घेतली की मी हिंदवी स्वराज्य निर्माण केल्याशिवाय थांबणार नाही आणि स्वराज्य निर्माण करून मी रयतेला सुखी करील, त्याच पद्धतीनं सांडू सखारामजी वाघ यांनी मी या गणपती मंदिर म्हणजे माझ्या हिंदू धर्माचं एक इतिहास आहे की ते त्या गणपतीच्या मंदिरामध्ये होणारी आरती जर थांबवत असतील तर निश्चित या विरोधात आम्ही बंड केला पाहिजे. तर त्यांनी रात्रंदिवस त्या ठिकाणी चोवीस पंचवीस वर्ष वय असताना व्यायाम केले, पारावरती त्यांनी अनेक संगडीला घेऊन व्यायाम करून मजबूत शरीर बनवलं आणि या रजाकाराच्या विरोधात, या निजामाच्या विरोधात त्यांनी बंड केला. आणि आई वडिलांना ते एकटे असताना आई वडिलांना वाटायचं त्यांनी शिक्षण घ्यावं, परंतु ते सगळं झुगारून त्यांनी या मराठवाड्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं. ज्या दिवशी त्यांचं बलिदान झालं त्याच्या तिसऱ्या दिवशी मराठवाडा हा मुक्त निजामाच्या काळातून झाला आणि हैदराबादमधून आपण वेगळं होऊन आज सर्वजण आपलं आर्थिक जीवन किंवा व्यावहारिक जीवन आणि समस्त व्यवस्थित पद्धतीनं हा समाज या ठिकाणी जागृतपणे ज-, जगतोय, हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. येणाऱ्या काळात नवतरुण पिढीने हे आदर्श त्यांचा घेऊन आईवडिलांना एकटे असताना आणि पत्नी असताना, नवीन लग्न झालेलं असताना सुद्धा त्यांनी ते सगळं त्यागलं आणि मराठवाड्यासाठी स्वतःचं बलिदान देऊन या नाभिक समाजाचा स्वाभिमान अभिमान त्या ठिकाणी वाढवला. त्याबद्दल त्यांचे मी समाजाच्या वतीनं अभिनंदन करेल, अभिवादन करेल आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.
मी शिवाजी विश्वनाथ वाघ या गावाचा भूमिपुत्र, हुतात्मा सांडू सखाराम वाघ या गावचे भूमिपुत्र असून आमचे वंशज आणि त्या वंशाचे आम्ही आज वारस या ठिकाणी आज त्यांचा जयंती महोत्सव, जयंती सोहळा, जन्मदिवस हा मोठ्या उत्साहानं आम्ही साजरा केला. यामागे एकच कारण की हुतात्मा हा वीर हुतात्मा या गावचा आमचं एक अभिमानाची गोष्ट आणि आमचं एक स्फूर्तिस्थान, आम्हाला एक प्रेरणास्थान, आमचं या गावचं आमचं एक भवितव्य घडवणारं, या गावचा इतिहास रचणारा माणूस आमच्या समाजाचा आणि आमचा वंशज असून हुतात्मा सांडू सखाराम वाघ यांचा आज हा जयंती महोत्सव म्हणजे पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून आम्ही साजरा करत आहोत. आणि या अगोदरही केला आम्ही, पण आज त्याला भव्य स्वरूप आम्ही देणार आहोत. येणाऱ्या भविष्यात भविष्याच्या काळात, येणाऱ्या समोरच्या काळामध्ये आम्ही हा जयंती महोत्सव खूप मोठ्या उत्साहानं साजरा करणार आणि आमच्या गावचं नाव आणि या औरंगाबाद जिल्ह्याचं नाव इतिहासात तर आहेच, अजरामर आहेच, पण बोरगाव अर्ज आणि हुतात्मा वीर सांडू सखाराम वाघ यांचं एक बलिदान या गावानं, एक हुतात्मा या गावानं दिलेला आहे आणि तो निजाम सरकारला उलथं पालथं पाडलं या हुतात्म्यानं. तो हुतात्मा या गावातून तयार झाला आणि त्यांनी आपलं स्वतःचं बलिदान देऊन या मराठवाडा मुक्त करण्यासाठी एक महत्त्वाचं योगदान दिलं आणि त्या निमित्तानं आज हा जयंती महोत्सव आम्ही फार मोठ्या उत्साहानं साजरा करत आहोत. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्याची संकल्पना केली ते या तालुक्याचे भूमिपुत्र सुरेशजी बोरडे असन, गणेश वखरे असन, दादासाहेब काळे असतील, यांनी खूप चांगल्या अशा प्रकारे संकल्पना मांडली आणि त्या संकल्पनेला आज आपण सर्वजण जमलात.
त्याबद्दल मी आपले सर्वांचे आमच्या नाभिक समाजाच्या वतीने जाहीर असे आभ आभार मानतो. आणि त्यानंतर या ठिकाणी आज भूमिपुत्र सुरेशजी बोरुडे यांचा वाढदिवस आहे, तर तो वाढदिवस आपण सर्व मिळून साजरे करू एवढीच सुरेशजी बोरुडे यांना विनंती करतो की त्यांनी केक कापण्यासाठी इकडे येण्याची कृपा करावी.